वर्ष
दात दाव.
हो, या 10 वर्ष होता एवढंच आहे, दुसरं काय नाही.
दात दाव. या आता या दात नाही दिल्या.
हो, राम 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 राम.
दात ना.
हा.
दाव ना दात रे.
काही नाही.
हा.
चार चार नाही.
हॅलो. हा.
दादा बदला तयार चालू आहे. पाहू त्यांचे बैल देऊन त्यांनी 22 केलेले.
बदल्याचे व्यवहार आहे. 22,000 केले पाहिले त्यांनी.
हा पाहू आता काय होतं तर.
बरोबर आहे.
पाहू आता थोडं.
क्या क्या जात.
ये पुढं.
मित्रांनो, मग अनवर सेठ यांच्या धावणे जोडी.
बस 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 बस. ले पुढे जाऊ दे.
जाऊ दे पुढे हे.
बस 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 बस. बोला बरं तात्या. बोला बरं काय म्हणणं आहे?
बोललो नाही ते काय.
40 नाही बरं मग
नाही. 23.
23 वरून 25 वर होत नाही दादा. असं बोली होत नाही, असं बोली होत नाही.
मला पहिले आहेत ना, असं नाही. हो, मला अजून पहिले आहेत ना तसं.
ते जाऊ दे बाकी असं होत नाही. नेमन बोला फक्त. करील अरे बवणी ना टाइमशे कमी जास्त
तसं
नाही. बरं करा नाही का? बोलू का फायनल?
हा, मग काय आहे पण आता.
41.
मित्रांनो, हे जोडीचे व्यवहार आहे.
अरे नोट काय पेडा म्हणे काय दादा चक्कर मारी या दादा, चक्कर मारी या, मागू द्या.
नाही हो, काय राहू दे भाऊ, राहू दे लागी तो.
कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
पाहू आता काय आहे तर. व्यवहाराला थोडा ब्रेक आहे, त्यांचा मुलगा येतो, व्यवहाराला थोडा ब्रेक आहे.
बरं बरं.
ब्रेक नंतर, ब्रेक के बाद. ए शहबाज चला पुरा आले देखा आज पहिला ना रुबाब देखा.
पहिलवान येईल का आज डायरेक्ट?
हा
<laughs>
बघा आता हे बी गार बसलेले दोघांना बी भाडं नाही हो.
हा,
हा भाडंच नाही काय करता, लई गार बसलेले.
बरोबर आहे. हम्म.
त्यांचं होईल तर आम्हाला भाडं भेटेल बाहेर.
हा हे तर विचारच करत राहता.
<laughs>
आमचे पैलवान काउंटून मोकळे चोकळे आहे, काही टेन्शन नाही इथं.
हा.
हा त्यांचं असं आहे, मिली तर मारी नाही तर
माणूस लय विचार करतो.
हम्म.
सदा ब्रह्मचारी.
<laughs>
घे पुढे घे.
बोला क्या सेठ के डायलॉग है, मेरे से ज्यादा विचार उनको चालू है सुबह से.
अरे अरे अरे, नासिर भाऊ आगला वर आगला जा. आगला पुढे.
मित्रांनो, बघू शकता अनवर सेठ यांच्या धावणीवर जोड आहे मित्रांनो.
दोन 31,000 रुपये द्या यस नावावर.
एकच बायको आहे ना. मागा तुम्ही मागा पटापट.
नाही वस्तू बी दादा दोन जण धरा रे बैल.
ए बच्चे,
या अण्णा पुढे या, आबा पुढे या. बर बोला. आपल्या नावावर देऊन टाकू पाहुणीच्या टायमाला, त्यांना वापस नाही पाठवायचं.
हा, बरोबर आहे.
बरं बोला आबा.
2 मिनिट ऐकल्या, बाकी ना बोली संग फायदा नाही शे. आता फक्त मुद्दा ना बोला.
असं पटापट बोला, दोनच शब्दच माझ्यावर आला पाहिजे.
मुद्दा ना बोला, नाही तर थोडा मग चालला जातच. मग कसं आहे तुमले म्हणजे झुपटी नाही चांगला आहेत बा. मला 31 तुम्ही दिनात नाही, 31 नाही, फक्त 31,000 सांगितलं मी. तुम्ही सांगते 1,30,000 सांगा आता. 25 नाही बोलत चला. तुम्ही कितले बी कमी बोलत मला राग नाही दादा. मला आहे ना गिराईक हा देवताशी. हा गिरायकाला आपण जवळ घेतो, गिरायकाला आपल्या नावावर येता बिचारे आपण वापस नाही पाठवत.
बरोबर आहे.
बरोबर.
असे
कोणते मागताय?
हे गोरे मागू राहिले ते आणि व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार करणार आहे. बरं काय म्हणणं आहे दादा? बोनी ना टाइम शे बोला.
10,000 रुपये.
10 बरं 20,000
नाही नाही, बरोबर आहे,
बदला आहे का?
हा बदलाशे
हा बदला आहे.
बरोबर आहे दादा. 15 होत नाही बैल
असं ते म्हणतात तुमचं नाव धरून आलेले.
गाडी दोन्ही बाजूला बाईक 15,000.
ते जाऊ द्या, फक्त शांतता ठेवा. फक्त या उन्हात चहा पाणी नाश्ता सर्व होईल, फक्त शांतता ठेवा बस, काहीच नाही. नेमन बोला, ताप मारते तुम्ही.
बरोबर सांगितलं, बरोबर सांगितलं.
बरं 11 घ्या.
बरं ठीक आहे, त्यांनी शुभ 11 11 केलेले आहे आणि आपण 20 सांगितले.
11 गुरु.
बरं मी काय म्हणतो, बोलून टाइमने मारू का एक शब्द सांगू का?
नाही सांगा नका
फक्त 15 द्या, 15.
मार मार. कोणता पाहिलं तेच ना.
ते जाऊ द्या, बाकी नाही बोला ना. हा फक्त असंच ठेवा, नाही कोणी कुणाला नाही बोलायचंय, हे असंच
बर
असंच चालायचं.
चालायचं. हा
बरं मारा मग.
अरे का तुम्ही सोडी देशात थोडा मा व्यवहार तथा विषय पण 2 मिनिटं ऐकल्या तुम्हाला व्यवहार शे तुम्ही करल्या आई फक्त दाखल 20 25 30 सांगा सांगा ना शेत.
नाही नाही, ऐका दा.
आता या आम्ही एकदम आता या नाना.
मित्रांनो या जोडीचा व्यवहार आहे आणि बदल्याचा व्यवहार आहे. मित्रांनो बघू शकता आपण बदल्याचा व्यवहार आहे.
नाही अरे नाही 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 बोलू नका, सौदा नका. बरं असं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं म्हणा. जाऊ द्या, पाहुणीच्या टायमाला दिले फुकट दिले, फुकट दिले, जाऊ द्या.
बरोबर आहे.
बांध मागं बांध, तिकडे तिकडे मागे घे. जाऊ दे पाहुणीच्या टायमाला मागं बांध, मागं बांध, आधी जाऊ दे,
मित्रांनो जोडीचा व्यवहार झालेला आहे. किती हजार झाला सेट व्यवहार? सेट व्यवहार किती हजार झाला?
जाऊ द्या, एकदम फुकट आहे.
फुकट डायरेक्ट नाही का?
हा जाऊ दे, आता ते बोलून काही फायदा नाही, ते असंच दाखले फक्त आपण बैल दिलेले ते चालले नाही, हे बदली करून दिले.
जा केले का? हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगाव बाजारामध्ये अनवर सेठ यांच्या दावणीवरती.
या इकडे. बारीक बारीक वासरे आणि यांचा व्यवहार आहे, एक नंबर क्वालिटीचा आहे, पंढरपूर यात्रेचा माल आहे.
मित्रांनो बारीक बारीक वासरे पंढरपूर यात्रेचं माल आहे,
हा आणि सकाळी सकाळी बोवणीच्या टायमाला कमी जास्त देणार आहे.
देणार आहे. बराबर आहे.
ते दादा बघता, या दादा इकडे या, या बरं मूर्ती
मित्रांनो बघू शकता
जवळ धरा मूर्ती धरा.
वासर फुल असे करंट वासर मित्रांनो
जोडी घ्यायची का एक घ्यायची?
बघू शकता आपण. विकी पैलवानला सुद्धा हे वासर आवरत नाही एवढं हे म्हणजे फुल असे करंट वासर आहे.
बरं बोला, तुम्ही बी नाव ठेवा दादा.
अण्णा मागून जाते.
30,000ला मागितले दादांनी
30,000
30,000 मागितलेले.
आणि बोवणीच्या टायमाला देणार आहे.
देणार.
दोघं वासरं पुढे घ्या, तिकडं तिकडं घेऊन इकडे घ्या, जाऊ दे पुढं. कमी मागणाराच घेतो.
बराबर आहे.
हा. नियोजन तुमचं खरं नाहीये.
वासरांची क्वालिटी बघू शकता आपण.
एक एक वेगळं नियोजन चांगलं झालं तर एकदम भारी राहतं काम, कोणाला दुखापत होत नाही.
एक नंबर अशी क्वालिटीची वासरे मित्रांनो. दिसायला लहान वासरे पण करंट एक नंबर आहे त्यांच्यात.
तिकडे उभा राह तू बस. बघा वासर बघा, क्वालिटी बघा,
पूर्ण वासर बघू शकता आपण. एक नंबर क्वालिटीचे वासरू आहे मित्रांनो, बघू शकता.
एक नंबर वासर आहे. एक एक जण हळूहळू पुढे घ्या, जिथं तिथं वासरू तुम्ही सांभाळा फक्त बस. चला मंडळी, मंडळी साईडला वा, घ्या तिथे तिथं वासरू. बघा वासराच्या चक्कर एक साईडला उभं राहून जा, कोणाला दुखापत नाही झाली पाहिजे. एक साईडला उभं राहायला.
मित्रांनो, वासराचं करंट बघू शकता आपण.
बघा वासर बघा, करण बघा वासरांचं.
लांब धर ना त्यांना, दूर घ्या थोडं.
या करा बोवणी करा.
एक मागताय का दोघं? दोघं दोघं मागताय का?
दादा बोला, बोनी मला व्यवस्थित मागा. चला
कुठले घेणार कुठले?
मेरगाव.
नेरगावचे आणि जोडीचा व्यवहार आहे आणि देऊन टाकू बोवणीच्या टायमाला कमी जास्त आपण.
बाजू इथे वासरू पलीकडे.
बरं 75. बर कवडा लेतात दादा?
ए दोघं सारखे उभे करा ना. नाही नाही, राहू दे, राहू दे.
असू द्या असू द्या, दूर दूरच चांगले ते.
असं आहे का?
हा न जवळ आले ना ते मस्ती करता. बघा पंढरपूर यात्रेचा माल आहे, चांगली क्वालिटी, एक नंबर वासर आहे आणि काहीतरी हिशोबाने मागा, देणार आहे. कमी कमी मागणारा घेतो. हा 45 ला मागितले त्यांनी, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
कितीला मागितलं शेट्टी?
दादा 31 ले मागे राहणार हा पुढी सण मागा तुम्ही, त्याबद्दल काही हरकत नाही. हा मागतो 30 ले. कुठे रे गोरा?
चला बाबा.
मित्रांनो बघू शकता वासर, वासराला घोड्याची चाल आहे मित्रांनो.
घोड्याची चाले, घोड्याची.
हा?
बघा घोड्या.
बघा तो बी बघा ना हा बी बघा. डाव झाला पाहिजे डाव. दादा दादा बाजूला येऊ जा, तू का बाजूला दादा.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे वासरांवर. हे सचिन इकडे आण. दूर दूर उभेदार करी का इकडे जरा बाहेर खडा करायचा. बस दोघं लांब लांब उभे करा बस. म्हणजे एक नंबर फोटो आला पाहिजे तुमचा बी त्यांचा बी. बस मागे घ्या विकास पाटील थोडा. बस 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 बस. बघा वासर मागून पुढून बरोबर एकदम. जरा असं फिरून या थोडस दादा.
मित्रांनो पूर्ण वासर बघू शकता आपण.
या दादा काय कॅपॅसिटी बोला तुम्हाला काय म्हणणं शेत. एक 30 ने मागी देत नाही मी. 30,000 ला एक मागी राहणार. तुम्हाला काय बोलणं शे मला कान मा सांगितलं शेट आवडाल ती टाका ताप मारतील तुम्ही डायरेक्ट. हा हा 2 मिनिटं त्यांचा सल्ला घेतो मी. कोणी तुमची अपेक्षा काय आहे तुम्ही बोलून द्या. नाही लई फरक आहे ना. 45ला आणि 50ला घ्यायला नाही ना. घ्यायचे का? एकच सांगू 70ला नाही घ्या मग. मागितल्याबद्दल धन्यवाद दादा. 45 50 केलेले मागू द्या, कमी मागणारा घेतो. वासर पुढे घ्या दोघं.
बरोबर आहे.
जाऊ द्या पाटील. चला मंडळी, चला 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 घ्या इकडं.
बकऱ्या
नुसता जोडींचाच नाही आमचा बी आला पाहिजे बरं.
<laughs>
घेतल्या.
हे जोडी तिघ जोड्या कणी घेतल्या ना, समजून घ्या तिघ जोड्या 3 लाख आला
3 लाख आले 3 जोड्या.
3 लाख आला.
आणि 11,000चं बक्षीस एका
11,000
11.
मालकाने घेतले. तर
हा.
एका मालकाने घेतले तर
एका मालकाने तिघ जोड्या कणी घेतल्या 3 लाखाला आणि 11,000 डिस्काउंट म्हणजे बक्षीस.
3 लाखाला बक्षीस, डिस्काउंट या बक्षीस.
हा तिघ जोड्या.
जरा बघू शकता.
हा एक एक घेतले तर 10,000 एक्स्ट्रा.
3
हा बक्षीस डिस्काउंट 2,000. हा एक जोडी घेतली ना तर 10,000 एक्स्ट्रा म्हणजे एक 5ला पडणार.
1 लाख
1 5.
हा एक जोडी घेतली तर एक 5ला पडणार.
बरोबर.
कुठलीही जोडी घ्या, कुठलीही जोडी घ्या.
कुठलीही जोडी घ्या.
मित्रांनो बघू शकता.
हा क्वालिटी म्हणजे हे मद्रास आहे 2-2 दात,
एक नंबर क्वालिटी जोड आहे मित्रांनो.
हा
हे 4 दात 6 दात, ते 6-6 दात दोघं एक सारखे.
4 दात 6 6 दात.
हे झुपणीचे बैल आहे,
चुकणीचे बैल
चोपणीचे बैल आहे.
हे दोघं झुपणीचे, हे शर्यतीचे.
हे शर्यतीचे.
हा बरं मी काय म्हणतो पुढे घ्या बरं तिघं जोड्या पुढं. चला तिघांनी पुढे घ्या, हळूहळू पुढे घ्या. चला चला हळूहळू. बघा माल बघा, माल बघा, बघा क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी जोड आहे मित्रांनो, बघू शकता. तिन्ही पण जोड्या अन्वर सेठ यांच्या धावणीवर जोड आहे मित्रांनो. या हे बघू शकता. हे मद्रास वासर बघू शकता मित्रांनो.
चला सचिन तेंडुलकर. बस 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 बस.
ही एक कामाची जोडी आहे मित्रांनो.
त्याचा.
त्या झुकती नाही, त्या झुकती नाही. या आता आहे, आज आज बैल. जा आता पुढे जा.
बघू शकता मित्रांनो, हे पण बघू शकता अनवर सेठ यांच्या दावणीवरील जोडी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी जोडी आहे.
दात दाव दे ते. तिथं दात दे का? होय, अरे. बस, बस, आबाला दात दाव कसा बोला, आबाला. वासरू आणि लहान बच्चे अजून ते दोन आहे. 35च्या भावाने.
35च्या भावाने.
आणि याचे आपण 41 सांगितलेले आणि 35 लागले याचे.
35 लागले.
35 लागलेले याचे.
बघू शकता मित्रांनो, 35,000 रुपये लागलेले मित्रांनो.
पाहू आता काय होतं ते त्याचे.
बघू शकता मित्रांनो.
फुलकरांचं वासरू. हा, पाहू काय होतं तर बाजार थंड आहे, कमी जास्त देणार आहे.
कमी जास्त देणार आहे आपण.
हा, पण शर्यतीचे बारीक वास आहे ज्यांना कधी या, कारण की आपला माल इथं 24.